नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. ई व्ही एमवर आक्षेप घेण्याचा सिलसिला काही संपत नाही. इतके दिवस समाजकारणापासून दूर असणारे ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव देखील आता मैदानात उतरलेत. ई व्ही एमवर आक्षेप घेत घेत त्यांनी लाडकी बहीण योजनेवरही तोंडसुख घेतले. आता वाहत्या गंगेत हात धुण्याचा कार्यक्रम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पार पाडला नसता तरच नवल. ज्येष्ठ नेते sharad pawar, uddhav thakare, sanjay raut, जयंत पाटील, विश्वजित कदम यांनी तातडीने जाऊन बाबा आढाव यांची भेट घेतली आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला. अजितदादा पवारही त्यांना जाऊन भेटले. पण पूर्वनियोजित असल्याप्रमाणे किंवा ठरल्याप्रमाणे सायंकाळी uddhav thakare यांच्या हस्ते सरबत पिऊन बाबा आढावांनी उपोषण सोडलं. यामागील सगळे राजकारण समजण्या इतपत प्रत्येकजण आता शहाणा झालाय. देवेंद्र फडणवीस हे सत्तेवर येत आहेत हे खरं तर विरोधी पक्षांच्या सहनशीलतेपलीकडचं आहे, त्यांच्या पचनी पडणारं नाही. त्यामुळं पुढची पाच वर्ष सर्व प्रकारची आंदोलनं अशीच तोंड वर काढणार हे वेगळं सांगण्याची आता गरज नाही. तर मंडळी, ही होती आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे उपोषण आढावांचं गेट-टुगेदर पराभूतांचं. उपोषण आढावांचं गेट-टुगेदर पराभूतांचं. बाबा आढावांचं उपोषण झालं ई व्ही एम विरोधात. बाबा आढावांचं उपोषण झालं ई व्ही एम विरोधात, बोलविता धन्याला पब्लिकनं ओळखलं क्षणार्धात. पुन्हा एका, बाबा आढावांचं उपोषण झालं ई व्ही एम विरोधात, बोलवित्या धन्याला ओळखलं पब्लिकनं क्षणार्धात. लाडक्या बहिणीच्या ओवाळणीला आक्षेप दिसला. लाडक्या बहिणीच्या ओवाळणीला आक्षेप दिसला. पंच्याण्णव वर्षांचा संपलेला नेता चक्क उपोषणाला बसला. उपोषणाच्या निमित्तानं पराभूतांचं गेट-टुगेदर जमलं. उपोषणाच्या निमित्तानं पराभूतांचं गेट-टुगेदर जमलं. उद्धव पवार गटाचं नेतृत्व आलं, बाबांशेजारी रमलं. काकाताई जयंत राऊत विश्वजित झाडून सारे आले.
काकाताई जयंत राऊत विश्वजित झाडून सारे आले. ठरल्याप्रमाणे उपोषण सुटलं, बाबा सरबतही प्याले. देवाभाऊ सत्तेवर येणार तेव्हा ठरलं उपोषण होणार. देवाभाऊ सत्तेवर येणार तेव्हा ठरलं उपोषण होणार. अडगळीतले नेते लढणार, अस्त्र बाहेर काढणार. शेवटी काय म्हणतात ना, शुंभ जळाला तरी पीळ जाणार नाही. शुंभ जळाला तरी पीळ जाणार नाही. महाराष्ट्रावर ब्राह्मणाची सत्ता सहन होणार नाही. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.